Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व24न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त बऱ्हानपूर येथे शिवबसव डॉ.बी.आर. आंबेडकर मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना वही व पेन, अन्नधान्य किट वाटप करण्यात आले व कुमारी ऐश्वर्या सिद्धार्थ गायकवाड यांची मास्टर ऑफ सायन्स जैवतंत्रज्ञान प्रोग्रामसाठी अमेरिकेतील बोस्टन येथील नॉर्थ ईस्टर्न युनिव्हर्सिटीमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार संस्थेच्या व समाजाच्या वतीने करण्यात आला व तसेच आमचे मित्र बऱ्हानपूर गावचे पोस्टमन रवींद्र मीना यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी सभापती सौ सुनंदाताई सिद्धार्थ गायकवाड, लेणेगावचे सरपंच सिद्धार्थजी गायकवाड, बऱ्हानपूर सरपंच प्रतिनिधी संतोष हालोळे, माजी सरपंच अर्जुन बनसोडे, माजी ग्रामसदस्य आश्रफ पटेल, ग्रामपंचायत सदस्य दाऊद फिरजादे, दीपक बनसोडे, श्रावण बनसोडे, अरुण पटेल दादा, ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रेहमानभाई फिरजादे, रखमाजी बनसोडे, सदानंद बनसोडे, मंजुनाथ बनसोडे, दयानंद बनसोडे, गिरीश बनसोडे, स्वप्नील बरानपूरकर, अक्षय बनसोडे, अमोर बनसोडे, रोहित बनसोडे, मंगेश घायाळ, समीर फिरजादे, सुदर्शन बनसोडे, गुड्डू बनसोडे आदी सहकार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब बनसोडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन उत्तम बनसोडे यांनी मानले.
विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.